नमस्कार, मी फर्टीन ॲग्रो बायोटेक या कंपनीचा प्रतिनिधी प्रमोद दत्तात्रय कोळवले. आपण आता भाळवणी गावामध्ये आलोय. भाळवणी गाव, पंढरपूर तालुका, सोलापूर जिल्हा. आपण या 500 झाडाच्या प्लॉटमध्ये आलोय. या प्लॉटचा प्रॉब्लेम म्हणजे टेम्परेचरमुळे सेटिंग होत नव्हते. पूर्ण नरकळीचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त होता. झाडे असे विकनेसमध्ये गेलते पूर्णपणे. त्यामुळे ह्याला सर्वात मोठा कळी ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम येत होता. त्यानंतर आपण आपल्या कंपनीचे विविध प्रोडक्ट फार्मरला सांगितले. त्यांनी पूर्ण कंपनीच्या डोसप्रमाणे रिकमेंड केले. त्यांना एकदम बेस्ट प्रकारे रिझल्ट आले. तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला सेटिंग झालेले आहे किंवा मादी कळीची संख्या अजून सुद्धा आहे. एका झाडावर मिनिमम 100-125 सेटिंग आहे पूर्णपणे. या प्लॉटमध्ये आपण पूर्णपणे पाहणी केली. पूर्ण 500-500 झाडांना फुलकळी किंवा लोड सेटिंग झालेले आहे. आता आपण शेतकऱ्याच्या तोंडून त्याचे रिझल्ट बघू. नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम तुमच्या आपल्या शेतकरी मित्रांना ओळख करून द्या. तुमचं नाव सांगा.
मी श्रीकांत रामलिंग देशमुख, भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 91 68 99 27 36.
तुमचा काय प्रॉब्लेम, काय काय झालं बागेला, म्हणून काय प्रॉब्लेम येत होता तुमचा?
माझ्या बागेला 1.5 महिना झालं टेम्परेचरमुळं कळी लागत नव्हती.
हा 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 हे आहे.
लागलेली कळी ही नर कळी होती 100%. ज्यावेळेस कळी, माझी कळी जरी असली तरी ह्या अवस्थेमध्ये आल्यानंतर कळी गळून जात होती,
म्हणजे ह्या अवस्थेत आल्यानंतर गळी पडायची खाली.
पडत होती.
हा, त्यानंतर हा
ज्यावेळेस तुम्ही सांगितल्याप्रमाणे 40-40 हे फर्टीन ॲग्रोचं आम्ही खालून ड्रीपमधून 3 किलो 3 दिवसाला 4 दिवसाला सोडले ह्यांच्या माहितीनुसार.
हा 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 हा
त्यानंतर वरून पण 2 हात घेतले 40-40 आणि 6 30चे.
हा हम्म हम्म
त्यानंतर हा रिझल्ट आम्हाला दिसून आला.
हा, ह्या प्रकारे का आता तुमचं सेटिंग किती झाडावर मिनिमम?
हा प्रकारे मिनिमम आपलं सेटिंग आता 100, 120, 110 सेटिंग आहे. एकदम छान रिझल्ट आहे.
हा, तुम्हाला त्यांची विरघळण्याची क्षमता वगैरे कसं काय वाटलं?
विरघळण्याची वॉटर सोल्युबल आहे, त्यामुळे ते विरघळण्याची काय नाही, काय नाही, एक नंबर विरघळत.
विरघळण्यास काय तुम्हाला प्रॉब्लेम त्याचा? हा
टाकलं की एक 5-10 मिनिटात ते विरघळून जाते.
हा, तुम्ही समाधानी?
समाधानी एकदम माल आहे.
ओके. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हा प्रोडक्ट फर्टीन ॲग्रोचा मी वापरलेला आहे, त्यामुळे ह्या प्रोडक्टमुळे मी पूर्णपणे समाधानी आहे.
हा हा
आणि माझ्या झाडाला कमीत कमी 100 ते 120 फळ आता सध्या दिसत आहे आणि त्याची साईज पण एकदम बेस्टमध्ये प्रमाणात वाढत आहे.
हम्म हम्म हम्म. तुम्हाला पूर्ण प्लॉटमध्ये कुठं कमी जाणवते का सगळीकडे तसंच आहे एक?
नाही, सर्व हर एक झाडाला व्यवस्थित फळ आहे.
हा.
500 झाडं पूर्णपणे लोड आहेत.
हम्म.